साठी सज्ज झाला. चाळीस खाली शेवट पंचेचाळीस वाले गाड्या झोपून तयार. पंचेचाळीस
राहुल मोरे वगैरे बापू.
सुटला. गाडी क्रमांक या मैदानातील चौतीस सुटला. भव्य आणि दिव्य असं मैदान कासेगावकरांचं हिंद केसरी किताबाचं मैदान आणि या मैदानातील गाडी क्रमांक चौतीस पळतोय. चौतीस मध्ये तीन गाड्या आहेत. इकडे आले इस्लामपूरकर, त्याच्या पर्या लोणंदकर पळतायत. सुंदर अशी गाडी पळते, अतिशय सुंदर आणि परसूचं निर्वाद वर्चस्व.
फक्त परसू नाही, सलगरी किंग परसूचा निर्विवाद वर्चस्व.
गाडी क्रमांक चौतीसचा निकाल, निकाल निकाल. गाडी क्रमांक चौतीसचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न कुमारी शौर्य दैवत गोवेकर पाटील लोणंद या गाडीचा एक नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या सलगरी किंग परसू ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला आदत किंग पृथ्वीराज बाबा खुटवळ फुरसुंगी, शौर्या दैवत गोवेकर लोणंद यांचा या ठिकाणी आदत किंग बैजा पाहिला आणि त्यांच्याबरोबर मनोहर चव्हाण छत्रपती संभाजीनगर यांचा या ठिकाणी लखन पाहिला. लखन आणि बैजाची गाडी सुंदर अशी सेमीला पात्र.